नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 10 जून 2025, वार मंगळवार. आजपासून राज्यात मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील या जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये आज पाऊस पडणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता किनारपट्ट्यातील मुंबई, पुणे, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या परिसरांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्यात आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच मराठवाड्यातील पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, जालना, हिंगोली, परभणी या भागात आज ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे. मात्र 12 जून नंतर मराठवाड्यातील पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. पुढील 2 दिवस मराठवाड्यातील ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या भागात देखील आज हवामानात मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आज दुपारनंतर आणि रात्री मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागांमध्ये देखील आज दुपारपर्यंत व रात्री वातावरणात मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये आसपासच्या परिसराचा देखील समावेश झालेला आहे. त्याचप्रमाणे पाहायचे झाले तर राज्यात आज पावसाला लवकरच सुरुवात होणार आहे आणि हळूहळू पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. 11 आणि 12 या तारखेदरम्यान महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र 13 ते 19 जून दरम्यान राज्यात मोठ्या जोरदार पाऊस राहू शकतो. मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडे जास्तच राहू शकते, म्हणून महाराष्ट्र आणि कोकणामध्ये शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा व शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.